नमस्कार, sarita's kitchen marathi तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण नेहमीचा झणझणीत गावरान पदार्थ थोड्याशा वेगळ्या पद्धतीने बनवतोय आणि तुम्हाला सुद्धा हा नक्की आवडेल. बनवायला एकदम सोपा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. त्यासाठी सर्वात आधी आपल्याला एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. वाटण मी खलबत्त्यामध्ये तयार करणार आहे. तुम्हाला जर हवं असेल तर मिक्सरला सुद्धा वाटून घेऊ शकता. तर इथे मी खलबत्ता घेतलाय. आता यामध्ये इथे मी 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. लसणाची पाकळी मोठ्या आकाराची आहे त्यामुळे मी 7 ते 8 वापरतीये. जर लसणाची पाकळी लहान आकाराची असेल तर 9 ते 10 घ्या. त्यासोबतच इथे मी 6 हिरव्या मिरच्या मधून तोडून घेतल्या आहेत, म्हणजे पटकन बारीक होतात. या ठिकाणी हिरवी मिरचीसुद्धा जसं तुम्हाला तिखट आवडतं त्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. एक मूठभर कोथिंबीर घेतली आहे आणि सोबतच 1 चमचा जिरे घेतले आहेत. आता हे सर्व साहित्य आपण खलबत्त्यामध्ये काढून घेऊयात. तर इथे सर्व साहित्य खलबत्त्यामध्ये काढून घेतले. आता हे खलबत्त्यामध्ये कुटून जाडसर अशी पेस्ट तयार करून घेऊयात. वाटण एकदम बारीक तयार करायचं नाहीये, जरी तुम्ही मिक्सरला बनवलं तरीसुद्धा जाडसरच ठेवायचं आहे, जसं आपण खलबत्त्यामध्ये करून घेणार आहोत. तर इथे सर्व साहित्य मी कुटून घेतले. जाडसर असं आपलं वाटण म्हणजे पेस्ट तयार झाली आहे. याच पद्धतीने पुन्हा एकदा सांगते, मिक्सरच्या भांड्यामध्ये सुद्धा जाडसर करून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी जसं आपल्याला हवं आहे तसं एकदम परफेक्ट जाडसर असं वाटण तयार करून झालं आहे. आता हे बाजूला ठेवूयात. सोबतच एक मोठ्या आकाराचा कांदासुद्धा मी बारीक चिरून घेणार आहे. तर या ठिकाणी कांदा घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. जर तुम्हाला या ठिकाणी कांदा नसेल वापरायचा, नाही वापरला तरी चालेल. तर या ठिकाणी कांदासुद्धा उभा आडवा एकदम बारीक मी चिरून घेतला आहे. आता आपण पुढची तयारी करून घेऊयात. तर त्यासाठी मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की आता त्यामध्ये एक 3 ते 4 चमचे इतकं तेल घालायचं. तेलसुद्धा या ठिकाणी तुम्ही थोड्याशा कमी प्रमाणामध्ये वापरू शकता. तेल गरम झालं की आता यामध्ये आपण जे खलबत्त्यामध्ये जाडसर वाटण तयार करून घेतलं होतं ते घालायचं. सोबतच इथे मी 10 ते 12 कढीपत्त्याची पाने घेतली आहेत, तीसुद्धा घालायची. आणि आता हे सर्व साहित्य मध्यम आचेवरती लसूण आणि हिरवी मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत, सोबतच वाटणाला बाजूनी छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. तर इथे मध्यम आचेवरती वाटण मी तेल सुटेपर्यंत, कच्चेपणा जाईपर्यंत परतून घेतले. तुम्ही पाहू शकता बाजूनी छान तेल सुटलं आहे. आता यामध्ये आपण जो कांदा चिरून घेतला होता तो घालायचा आणि मध्यम आचेवरती या वाटणासोबत कांदासुद्धा मऊसूद होईपर्यंत परतून घ्यायचा. जास्त सोनेरी रंग येईपर्यंत कांदा परतून घ्यायचा नाहीये, हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत परतायचा आहे. तर या ठिकाणी कांदा पटकन मऊसूद होईपर्यंत, छान गुलाबी रंग येईपर्यंत परतला जावा त्यासाठी यामध्ये मीठ घालायचं. तर या ठिकाणी मी याच स्टेपला चवीनुसार मीठ यामध्ये घालणार आहे. तुम्ही फक्त कांदा भाजून घेण्यासाठी थोडंसं घातलं, त्यानंतर चवीनुसार घातलं तरीसुद्धा चालेल. आता मीठ घातल्यानंतर मध्यम आचेवरती कांदा गुलाबी रंग येईपर्यंत आणि छान मऊसूद होईपर्यंत परतून घेऊयात.
तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता कांदा छान मौसूद होईपर्यंत मी परतून घेतलाय, बाजूनी तेलसुद्धा सुटले. त्यानंतर इथे मी एक 2 मूठ मेथी स्वच्छ पाण्याने धुवून चाळणीमध्ये नितळत ठेवली होती, यातील सर्व पाणी मी निथळून घेतले. ती मेथी यामध्ये घालायची आणि आता मध्यम आचेवरती भाजून घेतलेल्या मसाल्यासोबत मिक्स करायची आणि एक 2 ते 3 मिनटं छान अशी मसाल्यासोबतच परतून घ्यायची. तर इथे तुम्ही पाहू शकता मेथी मसाल्यासोबत मिक्स करून मध्यम आचेवरती एक 2 ते 3 मिनटं मी छान अशी परतून घेतली आहे. आपण यामध्ये मीठ घातलं होतं, सोबतच मेथीलासुद्धा स्वतःचं असं पाणी सुटतं, त्यामुळे मेथी छान परतली गेली आहे, वाफलली आहे सुद्धा. आता याच पद्धतीने आणखी एक 2 मिनटं ही मेथी मध्यम आचेवरती मी परतून घेणार आहे. तर इथे मी मध्यम आचेवरती पुन्हा एक 2 मिनटं मेथी छान अशी परतून घेतली आहे. आता यामध्ये 1 चमचा हळद घालायची. हळद घातल्यानंतर ती पुन्हा मेथीमध्ये मिक्स करायची आणि पुन्हा या हळदीचा कच्चेपणा जाईपर्यंत मध्यम आचेवरती मेथी सर्व साहित्यासोबत 2 ते 3 मिनटं परतून घ्यायची. आपण यामध्ये फक्त हळद वापरणार आहोत, दुसरे कोणतेही पावडर मसाले वापरणार नाहीये, तरीसुद्धा हा पदार्थ चवीला भन्नाट लागतो. हळद घातल्यानंतर हळदीचा कच्चेपणा जाईपर्यंत मेथीसुद्धा 2 ते 3 मिनटं परतून घेतली आहे. आता यामध्ये 2 ग्लास इतकं पाणी घालायचं. आता या ठिकाणी हा पदार्थ मी 4 ते 5 लोकांसाठी बनवते, त्यानुसार पाणी घातलं आहे. तुम्हाला जेवढ्या लोकांसाठी बनवायचं आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. पाणी घातल्यानंतर आता ही मेथी आणि मसाले पाण्यासोबत मिक्स करून घ्यायचे आणि मोठ्या आचेवरती पाण्याला उकळी काढायची. मी यामध्ये कांदा भाजून घेतानाच चवीनुसार मीठ घातलं होतं, तुम्ही नसेल घातलं तर या स्टेपला घालू शकता. आता पाण्याला उकळी येते तोपर्यंत आपण या ठिकाणी एक पेस्ट तयार करून घेऊयात. त्यासाठी इथे मी एक बाउल घेतलाय. आता यामध्ये अर्धी वाटी बेसन घालायचं. पोहे खायच्या चमच्याने 6 चमचे इतकं बेसन आहे. आता यामध्ये आपण कोणतेही मसाले, मीठ अजिबात वापरणार नाहीये. आता यामध्ये लागेल असं थोडं थोडं पाणी घालायचं आणि एकदम पातळ अशी याची पेस्ट तयार करून घ्यायची. अजिबात यामध्ये गुठळ्या नाही राहिल्या पाहिजेत, त्यामुळे लागेल असं पाणी घालायचं आणि पूर्णपणे पातळ अशी पेस्ट तयार करून घेऊयात. तर या ठिकाणी मी लागेल असं पाणी घालून पूर्ण पातळ पेस्ट तयार करून घेतली आहे. अर्धी वाटी बेसनसाठी मला अर्धा ग्लास इतकं पाणी या ठिकाणी लागलं आणि इथे आपली बेसनची पेस्ट तयार झाली आहे. आता ही बेसनची पेस्ट तयार करून होईपर्यंत पाण्याला सुद्धा तुम्ही पाहू शकता उकळी आली आहे. गॅसचा फ्लेम मीडियम करायचा आणि आता आपण जी बेसनची पेस्ट तयार करून घेतली आहे ती थोडी थोडी यामध्ये घालायची आणि एका हाताने ती या पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायची. या पद्धतीने बेसन यामध्ये घातलं की अजिबात गुठळ्या होत नाहीत, एकसारखं या पाण्यामध्ये मिक्स होतं. तर इथे तुम्ही पाहू शकता एका हाताने जे बेसनचं मिश्रण आपण तयार केलं होतं ते घातले, एका हाताने लगेच मिक्स करून घेतलं आहे. सोबतच बाउलमध्ये थोडंसं बेसन शिल्लक होतं, त्यामध्ये मी थोडंसं पाणी घालून ते सुद्धा यामध्ये घातलं आहे.
आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अजिबात यामध्ये गुठळ्या तयार झाल्या नाहीयेत. आता गॅसचा फ्लेम मीडियमच ठेवायचा आणि कढईवरती झाकण ठेवून एक 7 ते 8 मिनटं हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. अधूनमधून झाकण काढून खालून मिक्स करत राहायचं, म्हणजे खाली लागून करपणार नाही. तर इथे मी 7 ते 8 मिनटं शिजवून घेत असताना खालून एकसारखं मिक्स करून सुद्धा घेतलं आहे. त्यानंतर बाजूच्या गॅसवरती यासोबत खाण्यासाठी मी भाकरीसुद्धा बनवून घेतली आहे. तुम्ही यासोबत गरमागरम वाफळता भातसुद्धा बनवू शकता, चवीला भन्नाट लागतो. आता झाकण ठेवून हे पुन्हा एक 3 ते 4 मिनटं शिजवून घेते. तर इथे पुन्हा झाकण ठेवून मध्यम आचेवरती एक 3 ते 4 मिनटं हे मेथीचं पिठलं मी शिजवून घेतलं आहे. जसं मी सांगितलं सुरुवातीपासून आत्तापर्यंत एक 8 ते 9 मिनटं हे पिठलं मध्यम आचेवरती मी शिजवून घेतले. सोबतच आपल्या गरमागरम भाकरीसुद्धा तयार आहेत. आता आपण हे पिठलं आणि गरमागरम भाकरी सर्व करूया. तर इथे आपली गरमागरम भाकरी, त्यासोबत गरमागरम मेथीचं पिठलं आणि कांदा, अप्रतिम कॉम्बिनेशन आहे. चवीलासुद्धा खूप छान लागतं. नेहमी आपण जे पिठलं बनवतो त्यापेक्षा एकदम वेगळी चव लागते. त्यामुळे नेहमीपेक्षा वेगळं असं काहीतरी तुम्हीसुद्धा एकदा नक्की बनवून पहा. तुम्हालाच नाही घरच्यांनासुद्धा खूप आवडेल, सर्वजण आवडीनं खातील एवढं हे मेथीचं पिठलं चवीला भन्नाट लागतं. आणि तुम्हाला जर आजचा हा रेसिपी व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कॉमेंट करायला विसरू नका. आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathiला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका साध्या सोप्या नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.